MS-CIT कोणाकोणासाठी? अनेक वर्ष आपण सर्वजण MS-CIT या अभ्यासक्रमाविषयी माहिती घेतोय. शाळकरी विद्यार्थ्यांसाठी आणि कॉलेज शिकणाऱ्यांसाठी हे काहीतरी असेल अशी अनेकांची एक ठाम समजूत आहे. या वयोगटांसाठी हा अभ्यासक्रम आहेच, पण अजूनही खरं तर खूप जणांना तो अक्षरशः मदतीचा हात ठरू शकतोय याची कल्पनाच नाहीये. माझा आणि कम्प्युटरचा काय संबंध अशी एक मनात ठाम कल्पना असते. माझ्या कामासाठी कम्प्युटर मला छान वापरता येतोय, मग अजून काय त्यात शिकायचं असंही म्हणणाऱ्यांची संख्या काही कमी नाहीये. सरकारी कर्मचाऱ्यांना हा अभ्यासक्रम पास झाल्याशिवाय, तसं सर्टिफिकेट दाखवल्याशिवाय नोकरी देखील मिळत नाहीये. पण आपल्याला कुठं सरकारी नोकरी शोधायला जायचंय असं वाटणारे असंख्य तरुण सुद्धा आसपास दिसतात. अशा सगळ्याच मनातल्या समजुती संदर्भात हा महत्त्वाचा अभ्यासक्रम तुमच्या जीवनात किती मोठे बदल घडवून आणू शकतो ते जाणून घेऊया. या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर MS-CIT. चला तर मग आजच प्रवेशासाठी नजीकच्या MS-CIT केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख 10 फेब्रुवारी 2024.